बातमी देशद्रोही घोषणांमुळे काही दिवसांपूर्वी प्रकाश झोतात आलेल्या दिल्लीतल्या जेएनयूची, अर्थात जवाहरलाल नेहरू विद्यापीठाची जेएनयूतील विद्यार्थी परिषदेच्या अध्यक्षपदासाठी आज निवडणूक पार पडली. या निवडणुकीत विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणावर मतदान केलं असून आता सगळ्यांचं लक्ष स्वाभाविकपणे निकालाकडे लागलंय. जेएनयूच्या अध्यक्षपदाची धुरा डाव्या विचारसरणीच्या संघटनेकडे जाते की ABVP सारखी संघटना बाजी मारते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. JNU प्रमाणे दिल्ली विद्यापीठाची देखील निवडणूक पार पडली आहे. या निवडणुकीच्या संदर्भात अधिक उत्सुकता निश्चितपणे ताणली गेलेली आहे, कारण गेल्या काही दिवसात जेएनयूचा वाद देशभरात रंगलेला आपण पाहिला. तेव्हा निवडणूक झाली, आता निकाल काय लागतो निश्चितपणे सगळ्यांनाच उत्सुकता आहे. दरम्यान या सगळ्या संदर्भात दिल्लीमध्ये नेमकं काय झालं विद्यापीठामध्ये त्याच्यासाठी जाणून घेऊयात. Prashant kadam आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. Prashant, या सगळ्याचे परिणाम काय होतील? मतदान तर झालंय, काय होईल?
नक्कीच आज दिवसभर राजधानी दिल्लीमध्ये जी चर्चा होती ती या स्टुडंट इलेक्शनचीच. विशेषतः JNUमध्ये नेमकं काय होतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, कारण फेब्रुवारीमध्ये जो देशद्रोही घोषणांचा एपिसोड झालेला होता त्यानंतर इथं कशा पद्धतीनं ABVP शिरकाव करते का याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आज संध्याकाळी 6च्या दरम्यान JNUमधलं मतदान संपलं, त्याच्यानंतर काही तासातच काउंटिंग देखील सुरू झालेलं आहे. पण इलेक्ट्रॉनिकच्या ऐवजी बॅलेट पद्धतीने हे मतदान होत असल्यामुळं काउंटिंगला बराचसा वेळ लागणार आहे. उद्या संध्याकाळपर्यंत किंवा रविवारी सकाळपर्यंत आपल्या हाती अंतिम निकाल येऊ शकतो. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे JNUच्या प्रेसिडेंटसाठी जी नावं चर्चेत आहेत त्याच्यामध्ये एक नाव जे आहे ते मराठी आहे. राहुल सोनपिंपळे हा जो नागपूरचा आपला उमेदवार आहे, बापसा संघटनेकडून तो लढतोय, त्याचं देखील नाव फार चर्चेत आहे. विशेषतः JNUचं जे डिबेट झालं होतं अंतिम टप्प्यामध्ये, तर या डिबेटनंतर एक संतुलित व्यक्तिमत्व म्हणून राहुल सोनपिंपळेचं नाव जे आहे ते सगळेजण घेत आहेत. अर्थात SFI आणि आयसा या संघटनेचा जो अध्यक्षपदाचा उमेदवार आहे मोहित पांडे, त्याचं एक कडवं आव्हान जरूर आहे राहुलच्या पुढे. मात्र बापसा संघटनेचा देखील JNUमधला प्रभाव दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे आणि लेफ्ट युनिटी आणि बापसा या दोघांमध्येच ही प्रमुख लढत असल्या कारणानं राहुलचे देखील चान्सेस जास्त आहेत असं आम्हाला आज JNU कॅम्पसमध्ये ऐकायला मिळालं. आणि तसं झालं तर नक्कीच महाराष्ट्रासाठी ही एक खूप मोठी गोष्ट असेल, कारण जे संपूर्ण देशाचं लक्ष खरं तर म्हणजे प्रत्येक पक्षाच्या हायकमांडचं लक्ष असतं की JNU आणि दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये नेमकं काय होतं त्याकडे, त्याच पद्धतीने या निवडणुका लढवल्या जात असतात. आणि म्हणूनच राहुल सोनपिंपळे हा JNUचा अध्यक्ष बनतो का आणि त्यानिमित्तानं पहिला एक मराठी अध्यक्ष JNUला मिळणार का याकडे देखील सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. उद्या संध्याकाळी दिवस आणि त्याच्यानंतरही कदाचित सगळ्यांचं लक्ष JNUच्याच निवडणुकांच्याकडे असेल.